निवडणुकीच्या काळात आपण जाहीर सभामधून नेते मंडळींना एकमेकांना आव्हान देताना बघत असतो की या निवडणुकीत तुझं Deposit जप्त होणार, असं काही वेळा आपल्या कानावर पडतं किंवा निवडणूक निकालाच्या दिवशी आपल्याला ऐकायला मिळतं की या नेत्याचं Deposit जप्त झालं. तर आज आपण या व्हिडिओमध्ये Deposit म्हणजे काय, ते किती जमा करावं लागतं व ते जप्त कसं होतं हे बघणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एखादी निवडणूक लढवण्यासाठी उमेदवाराला एक निर्धारित रक्कम निवडणूक आयोगात जमा करावी लागते. याच रकमेला Deposit म्हणजेच अनामत रक्कम, आगाऊ रक्कम किंवा जामीन रक्कम असेही म्हणतात. जर उमेदवाराला निश्चित मते मिळवता आली नाही तर त्याची Deposit केलेली रक्कम जप्त होते. Deposit रक्कम प्रत्येक निवडणुकीसाठी वेगळी असते. अगदी ग्रामपंचायत निवडणुकीपासून तर राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीपर्यंत प्रत्येक निवडणुकीत उतरलेल्या उमेदवाराला ही Deposit रक्कम जमा करावी लागते. प्रत्येक निवडणुकीतील Deposit रक्कम ही वेगळी असते. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीतील Deposit रकमेचा उल्लेख The Representation of People Act 1951 मध्ये तर राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती निवडणुकीच्या Deposit रकमेचा उल्लेख Presidential and Vice Presidential Election Act 1952 मध्ये करण्यात आला आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत सर्वसामान्य वर्ग आणि SC ST वर्गातील उमेदवारांसाठी वेगवेगळी Deposit रक्कम असते, तर राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती निवडणुकीत सर्व गटातील उमेदवारांसाठी समान रक्कम असते. आता आपण कोणत्या निवडणुकीत किती Deposit रक्कम जमा करावी लागते हे बघणार आहोत. लोकसभा निवडणुकीत सर्वसामान्य वर्गातील उमेदवारांना 25,000 रुपयांची Deposit रक्कम जमा करावी लागते, तर SC ST वर्गाच्या उमेदवारांसाठी ही रक्कम 12,500 रुपये इतकी आहे. विधानसभा निवडणुकीत सर्वसामान्य गटातील उमेदवारांसाठी ही रक्कम 10,000 रुपये असते, तर SC ST वर्गातील उमेदवारांसाठी 5,000 रुपये जमा करावे लागतात. राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत सर्व वर्गांसाठी Deposit रक्कम ही समान आहे. राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती निवडणुकातील उमेदवारांना 15,000 रुपये Deposit रक्कम जमा करावी लागते. निवडणूक आयोगाच्या म्हणण्यानुसार जेव्हा उमेदवार एकूण मतदानाच्या 1/6 म्हणजे 16.66% मते मिळवू शकला नाही तेव्हा त्याची Deposit केलेली रक्कम जप्त होते. समजा एका जागेवर 1 लाख मतदान झाले आहे, त्यासाठी लोकांनी 4 उमेदवारांना मतदान केले, त्यामधून 2 उमेदवारांना 16,666 पेक्षा कमी मते मिळाली आणि 2 उमेदवारांना त्यापेक्षा जास्त मते मिळाली. तर या परिस्थितीमध्ये ज्या 2 उमेदवारांना 16,666 पेक्षा कमी मते मिळाली त्यांचे Deposit जप्त होईल, म्हणजे त्यांनी Deposit म्हणून दिलेली रक्कम त्यांना परत मिळणार नाही. हाच फॉर्म्युला राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठीही लागू होतो. राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती निवडणुकीत उमेदवाराला आपली Deposit रक्कम वाचवण्यासाठी 1/6 म्हणजे 16.66% मते मिळवावी लागतात. आता आपण बघणार आहोत की कोणत्या परिस्थितीत उमेदवाराला त्याची Deposit केलेली रक्कम परत मिळते. उमेदवाराला जर 1/6 म्हणजे 16.66% पेक्षा जास्त मते मिळाल्यास त्याची Deposit रक्कम परत केली जाते. जर उमेदवार विजयी असेल व त्याला 16.66% पेक्षा कमी मते मिळाली तरीही त्याचे पैसे परत केले जातात. मतदान सुरू होण्यापूर्वी उमेदवाराचा मृत्यू झाल्यास Deposit रक्कम त्याच्या कुटुंबियांना परत केली जाते. उमेदवाराचा उमेदवारी अर्ज रद्द झाल्यास किंवा उमेदवाराने अर्ज मागे घेतल्यास त्याची Deposit रक्कम परत केली जाते.
मित्रांनो, व्हिडिओमधील माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.